एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
ग्राम ग्राम समृद्धी कमिटीमार्फत वृक्ष सं वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आम्ही देखील या आमच्या शाळेतील चिमुकल्या मुलांना मुलांना सुद्धा हेच सांगितलेलं आहे की फक्त झाडे लावू नका, तर झाडांचे संगोपन करा. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून पर्यावरणाचे जे पर्यावरणाला हाल पोचत आहे त्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आपण लहान वयामध्येच झाडे लावून झाडे जगवायची आहेत. हा संदेश आम्ही आमच्या शाळांमधून देत आहोत.
डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूलचे मुख्याध्यापक मी बोलतोय. आजचा आज आम्ही जो इथं कार्यक्रम जो घेतलेला आहे वृक्षारोपणचा, त्याच्यामध्ये विद्या मंदिर शाळा क्रमांक एक, जीवन विद्या मिशन जांभळी शाखा आणि डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूल जांभळी या तीन याच्यामधून संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम घेतलेला आहे वृक्षारोपणाचा. या इथं जवळजवळ आम्ही एक पन्नासच्या दरम्यान झाडं लावलेली आहेत आणि याचं आम्ही नियोजन असं केलंय की काही वर्ग प्रत्येक वर्गाला ते झाडं वाटून दिलेली आहेत आणि ती वाटून दिलेली झाडं ती प्रत्येक मुलं त्याला नेहमी पाणी घालतील आणि त्यांची वाढ करतील. आणि आपण अशा पद्धतीनं हे वृक्षारोपण जे केलेलं आहे ते नुसतं वृक्षारोपण न होता त्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे आणि ते आम्ही करतो आणि वृक्षारोपण आजचं संपला असं मी जाहीर.
आता या ठिकाणी जांभळी गावामध्ये विद्या मंदिर शाळा क्रमांक एक, अप्पासाहेब पाटील अप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूल, त्याचबरोबर जीवनविद्या मिशन ज्ञान साधना केंद्र जांभळी यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर असा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आता पार पडण्यात आला. तर याच्यामध्ये मुलांनी तसंच गावातील जे काही ग्रामस्थ लोक आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हिरिरीने भाग घेतला. वेगवेगळ्या प्रजातीची झाडं या ठिकाणी लावण्यात आली. एकंदरीत सामाजिक वातावरण आणि एक वैश्विक वातावरण जर बघितलं तर क्लायमेट चेंजच्या बाबतीमध्ये ज्या काही टीव्हीवरती बातम्या येतात, पेपरमध्ये बातम्या येतात, ह्याचं.